आता या दीपालीताई पण अशाच आहेत. ह्या कितीतरी वर्ष, म्हणजे मला आठवतच नाही किती वर्ष येत आहेत त्या.
दोन हजार अठरा दोन हजार अठरा
दोन हजार अठरा पहिल्या पहिल्या म्हणजे पहिल्या माझ्या भक्त कोण असतील तर त्या छायाताई.
हो.
त्यांनी दीपालीला दीपालीला इकडे आणलं आणि त्याच्यापासून त्या ज्या आहेत त्या आत्तापर्यंत आहेत.
आता हा लेटेस्ट अनुभव असा आहे की मला ऍक्च्युली दोन हजार एकवीस पासून पाठदुखीचा त्रास सुरू झाला होता. ते चार वर्ष निभावली, पण आता फेब्रुवारी महिन्यापासून मला खूपच जास्त त्रास झाला होता.
जोरात जवळ घ्या जोरात.
आणि त्याच्यानंतर बारा मे ला मी ऑफिसला जाऊन आले, तर मला अजिबातच चालताच येईना. तरी मी मॅडमला मी सांगितलं होतं की मला ना असा असा खूप त्रास होतोय. तर म्हटलं ठीक आहे आपण बघू. मग बा चौदा पंधरा मेला मी हॉस्पिटलाइज झाले आणि डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की मला स्लिप डिस्क झालेलं आहे, त्याच्यामुळे ऑपरेशन करावं लागेल म्हणून. तर मग मी मॅडमना फोन केला की असं असं डॉक्टर म्हणतायत. आणि पहिल्यांदा असं झालं की मला त्यावेळेला मॅडम म्हणाला मला काहीच येत नाहीये, म्हणजे काही उत्तरच येत नाहीये. सध्या आपण हॉस्पिटलला मी ऍडमिट झाले होते. मी रोज त्यांना फोन करून त्रास देत होते की काय करू काय करू मला समजत नाही. आणि डॉक्टर मला रोज प्रेशराईज करत होते की तुम्ही लवकर डिसिजन घ्या आणि आम्हाला सांगा म्हणून काय करायचं ते. आणि मग नंतर माझे बहिणीचे मिस्टर आहेत, ते संचेतीला स्पाईन स्पेशालिस्ट आहेत, तर ते मला बघायला हॉस्पिटलला आले होते. मग त्यांनी माझे रिपोर्ट्स वगैरे बघितले, तर ते म्हटले की सध्या तरी आपण म्हणजे ऑपरेशन करायचा निर्णय लगेच नको घेऊया, आपण वेट आणि वॉच करू, आपण जे कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट आहे त्याप्रमाणे आपण फॉलोअप करू. मग तसं मी लगेच मॅडमना फोन केला की असं असं त्यांचं म्हणणं आहे. ज्या क्षणाला मी त्यांना त्यांचं नाव सांगितलं त्या क्षणी मला मॅडम म्हणाला की हेच तुमचे डॉक्टर आहेत, ते जे म्हणतायत तेच तुम्ही करायचं. आणि सेम डेला डॉक्टरांना मी सांगितलं मला इथे नाही राहायचंय, मला तुम्ही ताबडतोब डिस्चार्ज द्या. त्या दिवशी रविवार होता, फक्त त्या दिवशी त्यांनी फॉर्मॅलिटीज झाल्या नाहीत. मग मी सोमवारी डिस्चार्ज घेतला आणि घरी गेले. आज तागायत तरी आतापर्यंत <laughs> ऑपरेशन करायची गरज पडली नाही आणि स्वामींच्या कृपेने ती पडणारही नाही याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आता माझी सध्या तरी माझी ट्रीटमेंट चालू आहेत आणि मला माझ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये मॅडम मला खूप साथ देतात. त्या एवढ्या बिझी असून सुद्धा मला स्वतःहून त्या फोन करायच्या, तुमची तब्येत कशी आहे विचारायला. आणि जेव्हापासून त्या गुरु म्हणून, म्हणजे माझ्या मिस्टरांचे तर गुरु आहेत गगनगिरी महाराज, मला मी आतापर्यंत म्हणजे गुरु म्हणजे मी दत्त महाराजांनाच माझे आपले गुरु मानायचे. पण जेव्हापासून मी मॅडमकडे यायला लागले, मॅडमच स्वामींच्या रूपामध्ये माझ्यासाठी गुरु आहेत. त्या म्हणतील ती पूर्व दिशा हेच आता माझं म्हणजे मी आज आयुष्यामध्ये आता कुठलीही गोष्ट आतापर्यंत मी दोन हजार अठरा पासून जे काय आले ते त्या म्हणतील तसंच करत आले आणि याच्या पुढेही तसंच होणार आहे. Thank you.
आता तुम्ही सांगा ते.
आता कालचं एक उदाहरण देते. परवा ना, परवा त्या आल्या होत्या.
परवा.
हे दुखणं मला का झालं, की माझं काय काय आहे की त्याच्यामुळे मला हे दुखणं आलं. तर मी त्यांना म्हणलं हा तुमचा पूर्वीचा पूर्वीचा हे आहे की असं येतंय स्वामींचं की हा पूर्वीचा त्रास आहे. तर पूर्वी म्हणजे मागचा, आणि त्यांच्या मुलीचं नाव पण पूर्व आहे, तर मग हा आहे का असं बघायला लागलं. तर त्याच्यात स्वामींनी मला सांगितलं की नाही, की पूर्वाचा काही संबंध नाहीये त्याच्यात. मग मी त्यांना विचारलं म्हणजे स्वामी कसं बोलतात ह्याची ही कालची मला अनुभूती आहे की स्वामी कसं बोलतात असं. मी त्यांना विचारलं की तुम्ही दीड ग्लास काही प्यायला आहे का? आता दीड ग्लास प्यायला आहे का, तर त्यांच्या मिस्टरांनी सांगितलं मी दीड ग्लास लस्सी प्यायला. तुम्ही स्वामींना म्हणलं हो ते दीड ग्लास लस्सी प्यायले. स्वामी म्हणले नाही, मला त्याच्या लस्सीशी काही घेणं देणं नाहीये, त्यांनी काय यांनी काय प्यायलंय आठवा, नाही तर मग मी त्याचं कारण सांगतो. तर मग मी त्यांना विचारलं तुम्हाला तुम्हाला काही आठवतंय का? तर त्या म्हणल्या हो, रोज मी सकाळी दोन ग्लास पाणी पिते, आज मी दीडच ग्लास प्यायला. तर <coughs> हे जे असतं, हे जे मायन्यूट मायन्यूट कळतं, त्यावेळेला मी दीड ग्लास पाणी प्यायलेलं असतं, म्हणून ते मला कळतं की यांनी दीड ग्लास पाणी प्यायलं. हे तुमच्या समोर दिसणार नाही, हे तुम्हाला कळणार नाही, पण हे जे डिव्हाइन कनेक्शन असतं ते मी त्यावेळेला अनुभवते. आणि म्हणून मी म्हणते की तुमच्या प्रत्येकात मला स्वामी दिसतात, प्रत्येकातनं स्वामी भेटतात. तर स्वामी एकटे मोठे नाही होत, स्वामी भक्तीने मोठे होतात, ते भक्तांच्यात असतात आणि त्याचा नित्य नियमाने मी अनुभव घेत असते. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत. जर त्यांनी मला सांगितलं की एक हाच कलरचा ड्रेस घालायचा आहे, दुसऱ्या कलरचा ड्रेस घातला तर त्याच्यावर डाग तरी पडेल, नाहीतर तो ड्रेस फाटेल, इतकं ते बरोबर असतात. म्हणून काही काही वेळेला लोक मला काय सांगतात, तुम्ही सांगा, आत्ता सांगा, पटकन सांगा, मला उत्तर असतं. पण स्वामी काय म्हणतात, येऊ दे इकडे, कर्म करू दे, कर्म येऊ दे आणि स्वामींचा मान राहू दे. त्याच्यामुळे काही वेळेला जेव्हा मी पटकन उत्तर देते, काही काही वेळेला प्रॉब्लेमही नसतात, पण लोकांना ते प्रॉब्लेम वाटत असतात, मग मी त्यांना उत्तरही देत नाही. त्यावेळेला आपोआप त्यांचे प्रॉब्लेम सुटतात तरी किंवा तो प्रॉब्लेम नसतो, असं असतं. तर जेव्हा फोन घेत नाही तेव्हा समजून घ्यावं की आपला प्रॉब्लेम सुटणार आहे.
इतकं ते माझ्याशी बोलतात. त्यांनी बुद्धी दिली तरच मी फोन उचलू शकते. म्हणून स्वामी माझ्या बुद्धीत आहेत. तुमच्या तुम्हाला जे प्रश्न तुम्ही विचारतात ती सांगायची बुद्धी मला स्वामी देतात. म्हणून मी कोणी नाही, माझी बुद्धी ही त्यांची बुद्धी आहे.